नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 29 आणि 30 डिसेंबरला मोठ्या रकमेचं मोठं मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. अशोक केसरी 2025 भव्य दिव्य बैलगाडा शर्यत. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस 5 लाख रुपये राहणार आहे आणि या मैदानाची प्रवेश फीस 5100 रुपये अशी राहणार आहे. कैलासवासी श्री अशोकराव खंडेराव रणवर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य असा एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल अशी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. आणि या मैदानात महाराष्ट्रातील टॉपचे रथी महारथी सगळेच नंदी या मैदानात आपली सहभागी दाखवणार आहेत. तर मित्रांनो, आपण या मैदानातील काही टॉपचे पैरे या व्हिडिओ माध्यमातून पाहून घेणार आहोत. तर वेळ वाया न घालता सगळ्यात आधी या मैदानातील पहिला संभावित पायरा म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा, पैलवान अभिजित भाया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि आपल्याला त्यासोबतच आदत काळामध्ये धुमाकूळ घालणारा जो जोड आहे सचिन लक्षा, या जोडीमधला सचिन आपल्याला वेगाच्या शेवट सर्जासोबत पळताना दिसणार आहे. मित्रांनो, हा जवळपास फिक्सच पायरा आहे, कारण अभिजित भायानं काही दिवसा अगोदर मुलाखतीमध्ये सांगितले की सचिनसोबतच लवकरच वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसणार आहे आपल्याला. मित्रांनो, पुढचा आणि संभवित पायरा आहे विठ्ठल नाना भुतकर यांचा घरचा साज, कारण एक दुसरा आणि एक बैलचा मैदान असला की हा साज आपल्याला हमखास पळताना दिसतो. विठ्ठल नाना भुतकर यांचा तेजा आणि काही दिवसा अगोदरच घरणिकीच्या राजासोबत इटकी मैदान गाजवलेला चिक्या चिक्या आणि तेजा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. हा घरचा साज, विठ्ठल नानाचा घरचा साज पळताना आपल्याला दिसू शकतो. मित्रांनो, पुढचा संभवित पायरा आहे कारुंडा एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबतच MM नानाचा राजा. चिक्या आणि राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. चिक्याची संभाव्यता कमी आहे, पण चिक्या जर या मैदानात आला तर राजासोबत पळताना आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, पुढचा संभवित पायरा आहे चटणी भाकरीचा पैलवान म्हणजेच घरणिकीचा राजा, जो विठ्ठल नानाच्या चिक्यासोबत काही दिवसा अगोदर इटकीच्या मैदानात आपली स्पीड दाखवून पुन्हा आपल्या तोच फॉर्ममध्ये घरणिकेचा राजा परत येतोय. घरणिकेचा राजा आणि त्याच्यासोबतच येडा चित्ता. येडा चित्ता नावातच येडा आहे, खूप सुंदर अशी स्पीड लावतो येडा चित्ता आणि घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, पुढचा संभवित पायरा आहे साखरवाडीकरांचा बावऱ्या. काही दिवसा अगोदर मथुरसोबत पळालेला आणि कालच बकासूरसोबत जो पळालेला साखरवाडीकरांचा बावऱ्या, बकासूरची आणि बावऱ्याची त्या मैदानात हार झाली होती, कडेनं गाडी लागली होती. पण तोच साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि त्याच्यासोबतच विसापूरकरांचा कार्तिक, कार्तिक आणि बावरा या मैदानात आपल्याला पळताना दिसू शकतात. मित्रांनो, पुढचा संभवित पायरा आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन. संभाजीनगरचे आन बान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, फॉर्च्युनरच्या मैदानात पळालेली जोडी पुन्हा आपल्याला याच अशोक केसरी मैदानात 5 लाखासाठी पुन्हा तोच जोड पळताना दिसू शकतो. छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्याच्यासोबतच हिंगोली एक्सप्रेस हिंगोलीचा रॉकेट सर्जा आणि लखन पुन्हा एकदा आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतात. मित्रांनो, सुंदर असा जोड आहे आणि एक नंबर अशी नामांकित आणि एक नंबर स्पीड लावतो असा जोड लखन आणि सर्जा पुन्हा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, पुढचा संभवित पायरा आहे द्वारलीचा हरण्या आणि त्याच्यासोबतच आदत पिल्लू, जो फॉर्च्युनरच्या मैदानात मथुरसोबत पळून चांगलाच चर्चेत होता असा पुष्पराज आणि द्वारलीकरांचा हरण्या ह्या मैदानात आपल्याला पुन्हा एकदा पळताना दिसू शकतो. कारण हरण्या आदतला घेऊन सुंदर अशी स्पीड लावतो आणि आदतला घेऊन चांगलीच कामगिरी करतो. तोच हरण्या आणि सुंदर असा स्पीड वेगात सुंदर असा वेग लावतो. आदतमध्ये नाव गाजलेला पुष्पराज पुन्हा एकदा आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, पुढचा संभवित पायरा आहे मुंबईचा बिनजोडचा बादशाह मथुरनंतर ज्याचं नाव घेतलं जातं असा शॉटगन मेहरबान काना पाटील यांचा शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबतच कालच मराठवाडा केसरी मैदान विजेता कंदूरचा राजा उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि शॉटगन मेहरबान पुन्हा आपल्याला या मैदानात 5 लाखासाठी पळताना दिसू शकतो. सुंदर असा जोड आहे शॉटगन मेहरबान आणि राजा. सुंदर अशी स्पीड आणि सुंदर असा गॅस लागेल या गाडीला. मित्रांनो, पुढचा संभवित पायरा आहे शाकीरभाई चाकीरभाई पठाण यांचा घरचा साज सम्राट आणि राजा. राजा आता दुसऱ्या दावणीला गेला आहे, पण त्याचं नियोजन शाकीरभाईच करतात आणि राजा राहायला पण शाकीरभाईच्याच दावणीत आहे. तर असा राजा आणि सम्राट. सम्राट आपला जुन्या स्पीडमध्ये आला आहे पुन्हा आणि मागच्या वेळेस सम्राटनं आणि राजानं सुंदर अशी स्पीड लावली होती गाडीला, पण गाडी फॉल झाल्यामुळे निकाल नव्हता भेटला. तोच राजा आणि सम्राट पुन्हा एकदा आपल्याला मैदानात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओचा शेवटचा पैरा आहे आणि सगळ्यांनाच आतुरता असते असा महाराष्ट्राचा नव्हे तर पूर्ण जगाचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्यासोबतच दादा सरकार यांचा सर्जा.
फॉर्च्युनरच्या मैदानात बकासूरनं ज्या सर्जाला ओळख करून दिली तोच दादा सरकार यांचा सर्जा आणि बकासूर पुन्हा एकदा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतो. मित्रांनो, ही गाडी कशी पळते आणि फॉर्च्युनरच्या मैदानात कशी पळाली हे सगळ्यांनाच माहीत आहे. गाडी जर कडेनं नसती लागली तर एक नंबर केलाच असता बकासूरनं. तोच बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा पुन्हा आपल्याला पळताना दिसू शकतात. मित्रांनो, या मैदानात मथुरसुद्धा पळायला येणार आहे, पण मथुरचा अजून काही पायरा उघडकीस आला नाही आणि मथुर कोणासोबत पळणार आहे याची काही शक्यता नाही. जर माहिती भेटली तरच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊ आणि मथुरचा पायरा आपण सांगण्याचा प्रयत्न करू. पण त्याआधी जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.